नुसार तिखट मागवू शकता. तिखट स्पाइस, एकदम तिखट म्हणजे स्पायसी मागवू शकता, मीडियम स्पायसी मागवू शकता. हे पाव आहेत आणि इथे रस्सा आहे मस्तपैकी त्याला, आणि तशी मस्तपैकी तर्रीदार मिसळ आहे.
त्यांनाच ही मिसळ खूप जास्त आवडली आणि तुम्ही पण नक्की यावं असं मी तुम्हाला सुचवते आणि एकदा तरी ही मिसळ ट्राय करावी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या फ्रेश अशा व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे वसंत रांगे आणि तुमच्यासाठी नवीन नवीन असे foodvlog घेऊन येतोय. तर मित्रांनो, मिसळ म्हटलं ना की पुणेकरांचा नाद नाही करायचा मिसळबद्दल. या टोकापासून तर त्या टोकापर्यंत मिसळ खाण्यासाठी लोकं जातात. तर मिसळचे आउटलेट आहे ना आपल्या पुण्यामध्ये जबरदस्त आहे. जोगेश्वरी मिसळ झालं, परत दे धक्का मिसळ, तिखट अशी झणझणीत नेवाळी मिसळ आहे, परत तिरंगा मिसळ आहे, सकाळनगरची श्रीमंत मिसळ आहे. अशा आउटलेट भरपूर आउटलेट आहे, पण त्यामधलंच एक भन्नाट आउटलेट आहे. पण एक मूवी आला होता मराठीतला, सैराट, आणि त्या मूवीला संगीत दिलं होतं अजय अतुलनी आणि त्या संगीताने सगळ्यांना भुरळ पाडली जबरदस्त आणि सगळे लोक, तरुण पिढी वेडी झाली. त्यातलं एक भन्नाट असं सॉन्ग होतं, झिंगाट झिंग झिंग झिंगाट. तर सगळे आता पण गाणं जर वाजलं ना तर सगळे नाचायला तयार असतात. तर त्या गाण्याच्या नावावरून एक आउटलेट आहे, म्हणजे झिंगाट मिसळ ना किवळेमधली अशी जबरदस्त मिसळ आहे. मी बऱ्याचदा इकडे येतोय पण इथं येणं होत नाही. आज फायनली दिवस आला आणि सॅटर्डे संडे म्हटला ना की जबरदस्त इथे गर्दी असते. तर वेळ न लावता आपण जाऊया झिंगाट मिसळला भेट देण्यासाठी. जबरदस्त अशी फेमस मिसळ आहे इथली. बरंच क्राऊड इथं बसलेलं. सकाळचे 9 वाजले, अजून पण इथं क्राऊड आता चालू झालेलं आहे. तर चला त्या मिसळचा असा म्हणू शकतो आनंद घेऊया.
मित्रांनो, एका वेळेस आहे ना बरीच गर्दी असल्यामुळे ताटं असे सर्व केले जातात. ते बघूया मिसळ कशी भरली जाते ते बघण्याचा प्रयत्न करूया आपण. मित्रांनो, तुम्ही प्लेट कशी सर्व केली आहे मिसळची ते तुम्ही बघितलं असेल. तर आता माझ्याजवळ आली आहे झिंगाट मिसळ, झिंग झिंग झिंगाट अशी मिसळ आलेली आहे. आणि बघूया त्याची टेस्ट करतो आणि तुम्हाला दाखवतो याची टेस्ट कशी आहे. कारण का टेस्ट आहे ना 3 मीडियम फ्लेवरमध्ये येते. कारण का बऱ्याच मिसळना एकच टेस्ट असते, पण याला मीडियम तुम्ही मागू शकता, मीडियम, स्पायसी आणि थोडी फिकी अशी 3 प्रकारची मिळेल. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ती तिखट मिसळ तुम्ही मागू शकता. आणि बघूया आता टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो.
मी त्या ठिकाणी दही आहे आणि पापड आहे, परत हे पाव आहेत आणि इथे रस्सा आहे मस्तपैकी दिला, गाजर आहे, लिंबू आहे आणि झणझणीत अशी मस्तपैकी तर्रीदार मिसळ आहे. आता मी मीडियम सांगितली होती, आता बघूया टेस्ट कशी आहे ते आणि टेस्ट घेतो या, टेस्ट करतो. चम्मच, ओ हो, चम्मच इथे आहे. तर मित्रांनो मिसळबद्दल सांगायचं झालं ना, मीडियम आहे, एकदम तिखट पण नाही आहे, कारण तुम्ही तुमच्या मनानुसार तिखट मागवू शकता. तिखट स्पाइस, एकदम तिखट म्हणजे स्पायसी मागवू शकता, मीडियम स्पायसी मागवू शकता, फेकी मागवू शकता, असं चॉईस आहे. आणि प्रत्येक ठिकाणी असं मिळत नाही, तुम्ही चॉईसनुसार मागवू शकत नाही, कुठे कुठे एकच चव असते. तर आणि पाव म्हणजे असे एकदम जबरदस्त भाजलेले आहेत. आता अक्षरशः एवढं क्राऊड झालं आहे ना की बसायला जागा नाही आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं की क्राऊड एवढं जबरदस्त होतं इथं की बसायला जागा राहत नाही. माझ्या याने 2 सीट खाली आहेत, मी लवकर मिसळ संपवतोय आणि तुम्हाला भेटतोय. मित्रांनो मिसळ खाऊन झाली, पण आता मी मागवली आहे लस्सी. इथे लस्सी पण जबरदस्त फेमस आहे, ताक पण मिळते, लस्सी मिळते. मित्रांनो बरेच इथे क्राऊड आहे, पण 2 मित्र आलेत, तर त्यांना विचारूया झिंगाट मिसळबद्दल आणि टेस्ट कशी आहे ते विचारण्याचा प्रयत्न करूया.
तर झिंगाट मिसळ आम्ही इथं ट्रेकिंगला आलतो, तर येता येता आम्ही सांगितलं की झिंगाट मिसळ खूपच चवदार आणि अप्रतिम अशी चव आहे त्याची. तर नंतर मग आम्ही ठरवलं की इकडं झिंगाट मिसळला यायचं करून. इथली टेस्ट वगैरे अप्रतिम चव आहे, प्राईसमध्ये पण एवढे म्हणजे कमी कमी ह्याच्यामध्ये चांगली चव भेटते, ॲफोर्डेबल आहे, टेस्ट वगैरे सगळे चांगले आहे आणि खूप इथं क्राऊड असल्यामुळं पब्लिक पण जास्त येते.
अफोर्डेबल आहे. एकदम चांगली मिसळ आहे, अफोर्डेबल नाही का, म्हणजे सगळ्यांना परवडन असं मिसळ. आणि लोक इथं ट्रेकिंगला येतात, ट्रेकिंगवरनं डायरेक्ट इकडे लोक मिसळ खायला येतात.
बऱ्याच दिवसापासून झिंगाट मिसळला यायचं सुरू होतं. बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की झिंगाट मिसळला जा, खूप तिखट असते किंवा खूप भारी लागते म्हणून. शेवटी आज मुहूर्त लागला, आम्ही चौघंजणं आलेलो आणि जास्त तिखटही नव्हती आणि जास्त कमी तिखटही नव्हती, मीडियम होती. म्हणजे एवढी तर मिसळ तिखट असायलाच पाहिजे, एकदम व्यवस्थित. त्याप्रमाणेच ही मिसळ होती आणि आम्हाला सगळ्यांनाच ही मिसळ खूप जास्त आवडली आणि तुम्ही पण नक्की यावं असं मी तुम्हाला सुचवते आणि एकदा तरी ही मिसळ ट्राय करावी.
माझं नाव दर्शन आहे. मला एका मित्राने सजेस्ट केली होती, तू जाशील तर नक्की ट्राय कर म्हणून. तर आज आलो आहे. आता चव छान आहे, मिसळ मस्त आहे, आवडली.
Okay, thank you.
इकडं आम्ही इकडे गेलो होतो, इकडं केजूबाई देवीचं मंदिर आहे गोराडेश्वरच्या पुढे, तिकडे गेलो होतो. मग येताना ट्राय केले. लास्ट टाइम गोराडेश्वरला गेलो तेव्हा राहिली ट्राय करायची, मग आता ट्राय करतो ह्यावेळेस. छान आहे मिसळ.
बोला बोला.
मी इथे आमच्या एका मित्राचं नलावडे म्हणून इथं एक शेजारी पतंजलीचं दुकान होतं, त्याच वेळेस इथं उद्घाटन झालं, तेव्हापासून या संपर्कात आहे. आणि इथे बऱ्याच वेळा आमचे निसर्ग मित्र जे आहेत तर जाता येता मिसळ घेतात, आम्हाला फार आवडतं इथली मिसळ. आणि आम्ही कुठेही असलो तरीसुद्धा घोराडेश्वरून येताना इकडे चक्कर मारताना आमचा ग्रुप बऱ्याच वेळा इथे येतो. आणि मला यांच्यासाठी खूप मोठी शुभेच्छा आहेत की झिंगाट मिसळ खरं झिंगाट पुढे पळत राहा. धन्यवाद.
Thank you, thank you काका.
नाश्त्यासाठी हे काय आपले जे पोरं असतात प्रत्येक राहणारे आपले प्रॉपर इथलेच आहे देवरणमधले.
5 वर्ष.
आणि कमीत कमी हा 3-3.5 वर्ष आले, म्हणजे नेहमी आम्ही इथंच येतो ना. नाही, एक नंबर टेस्ट आहे, ट्राय करा.
मित्रांनो, मिसळ संपून झाली आणि आता आपले मालक आहेत, मालकाला विचारूया मिसळ कधीपासून चालू झाली आणि नाव का असं झिंगाट वगैरे ठेवलंय, तर बघूया.
माझं नाव संदीप तरस आहे. आपली मिसळ झिंगाट मिसळ ही आता 8 ते 9 वर्ष होत आले आहे. मिसळ आपली सकाळी 8ला चालू होते तर रात्री 9 वाजेपर्यंत चालू असते. आपली मिसळ 50 रुपये आहे, पार्सल 60 रुपयेपर्यंत आहे.
नाव काढ, नावाबद्दल झिंगाट काढ.
झिंगाट मिसळ हे आता आमचे पहिले मोठे दादांनी सुचवलेलं नाव आहे. त्यांनी जे पिक्चर आहे त्याच्यावरती नाव सुचवलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही नाव सुचवलं आहे ते.
माझी नक्की रिक्वायरमेंट काय असते? मीडियम म्हणा.
कसं आहे की आपल्या इथं लहान पोरं बिरं कोणी आले की खायला, त्यांना विचारून लहान पोरांनाच कमी स्पायसी बी भरली जाते.
हां हां हां
मोठी माणसं असले की त्यांना स्पायसी भरली जाते. कोणी एखादं न न स्पायसी खाणार त्याला साधे भरून देतो आपण, आणि जो स्पायसी खाणार असेल त्याला स्पायसी भरून देतो.
हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके,
त्या मिसळवरती एकदा विजिट, फक्त 50 रुपये मिसळ आहे.
thank you thank you. मित्रांनो अजून पण एवढी गर्दी आहे बघा, सगळी फुल गर्दी आहे, सगळे लोक खायला येतात. मित्रांनो मिसळबद्दल सांगायचं झालं ना, मिसळ आहे 50 रुपयाला आहे आणि पार्सल 60 रुपयाला आहे. सोबतच ताक आहे, सोलकढी आहे आणि पाव एक्स्ट्रा जर घेतले 10 रुपये एक्स्ट्रा पावाचे आहे. तर अशापैकी प्रकारे रेट आहे. मित्रांनो मिसळ संपून झाली आणि जबरदस्त, म्हणजे जशी सांगाल ना तुम्ही तशी मिसळ तुम्हाला बनवून देते. तर दादी माझ्यासोबत बसले. मी काल आलो होतो पण काल काही कारणास्तव त्यांनी बंद ठेवली आणि आज सकाळी 9 वाजता आलेलो आहे. आणि छान बोलले, सगळ्यांना विचारते, प्रत्येक कस्टमरला ते विचारते मला कुठली मिसळ पाहिजे, कसं आहे, काय पाहिजे, सगळ्यांना विचारते. आणि मला जबरदस्त वाटलं आणि खरंच मिसळ एकदम अप्रतिम आहे. तर मित्रांनो नक्की एकदा झिंगाट मिसळला भेट द्या आणि खात राहा, हसत राहा आणि छान छान पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. तर भेटूया अशा नवीन ज्या फूड ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.